नमस्कार, सारिका कुकिंग रेसिपीमध्ये आपले मनपूर्वक स्वागत आहे. तर आज आपण बघणार आहे पारंपरिक पद्धतीने बनवलेली कडाकणी कशी असतात ते. एकदम गव्हाच्या पिठापासून ही आपण बनवणार आहे आणि एकदम कुरकुरीत आणि खुसखुशीत ही कडाकणी होतात. आणि त्यासोबतच आपण बघणार आहे नऊ कडाकण्यांची माळ आणि देवीचे दागिने आमच्या इकडे नवमीला अर्पण केले जातात देवीला, तर तेच आज आपण बघणार आहे. एकदम पारंपरिक पद्धतीने आपण हे सगळं बनवणार आहे. तर व्हिडिओ अजिबात स्किप न करता लास्टपर्यंत नक्की बघा, नक्की हा तुम्हाला दागिन्यांचा व्हिडिओ आवडेल. तर इथे मी साहित्य काय काय घेतले ते सांगते. मी इथं दीड वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. आता गव्हाचं पीठ ही वाटी मोठी आहे आणि ती अर्धी म्हणजे दीड वाटी मी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. इथे पाऊण वाटी मी गूळ घेतलेला आहे आणि दोन ते तीन चमचे हे डाळीचं पीठ घेतलेलं आहे आणि दोन ते तीन चमचे ह्या रवा घेतलेला आहे. रवा हा बारीक रवा आहे. तुमच्याकडे जर मोठा असेल तर तुम्ही तो मिक्सरला बारीक करून घेऊ शकता, त्याने खुसखुशीतपणा खूप छान येतो. तर आधी सर्वप्रथम आधी आपण गुळाचं हे पाणी करून घेणार आहे. त्यामध्ये अर्धी वाटी मी गूळ टाकलेला आहे आणि वेलदोडे पावडरसुद्धा मी आत्ताच टाकलेले आहे. तर हे गुळाचं पाणी आपल्याला फक्त करून घ्यायचं आहे. इथं कोणत्याही प्रकारचा आपल्याला पाक करून घ्यायचा नाही. जोपर्यंत आपलं गुळाचं पाणी होतंय तोपर्यंत आपण हे पीठ वगैरे चाळून घेणार आहे. तर इथे मी रवा वगैरे सर्वच पीठे ही चाळून घेतलेले आहेत आणि ह्यामध्ये हळद टाकायची आहे. हळद जर तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही टाकू शकता, नाही आवडत नसेल तर नाही टाकली तरी चालेल, पण हळदीमुळे कलर खूप छान येतो आपल्या कडाकण्यांना. त्यासाठी इथे मी चवीनुसार एक चमचा मीठ आणि थोडीशी हळद टाकलेली आहे. आता इथं कडकडीत एकदम तुपाचं मी मोहन घातलेलं आहे. दोन ते तीन चमचे हे तुपाचं मोहन मी इथे घातलेलं आहे आणि एकदम एकसारखं असं पीठ तुपाचं मोहन टाकल्यानंतर आपल्याला हे हलवून घ्यायचं आहे आणि त्यानंतर आपल्याला हे पीठ हे पटकन मळून घ्यायचं आहे. आता थंड करून घेतलेलं आहे हे मी गुळाचं पाणी आणि स-, गाळणीच्या साहाय्याने शोधून घेतलेलं आहे. त्यामध्ये गुळामध्ये खडे वगैरे असेल तर ते निघून जातात, यासाठी इथे मी गुळाचं पाणी हे शोधून घेतलेलं आहे. तर आता पीठ जरी तुम्हाला गार पाणी लागलं, एवढ्या पाण्यात जरी नाही झालं तरी तुम्ही इथे गार पाणी घालू शकता. मी इथं थोडंसं गार पाणी घेतलेलं आहे, दोन ते तीन चमचे इथे मी गार पाणी घेतलेलं आहे. तर पीठ मळताना हे थोडंसं सैलसर मळलं तरी चालेल, कारण की यामध्ये आपण रवा घातलेला आहे त्यामुळे हे पीठ थोडंसं घट्ट होतं. हे दहा पंधरा मिनिटासाठी मी इथे मुरत ठेवणार आहे पीठ. दहा पंधरा मिनिटानंतर हे छान असं मुरलेलं आहे पीठ, पाहू शकताय. ते आणि एकदा आपल्याला हे मळून घ्यायचं आहे आणि याचे गोळे करून घ्यायचं आहे. मी ते दोन चमचे तेल वापरलेलं आहे थोडंसं, हाताला अजिबात हे पीठ चिटकणार नाही यासाठी. तर आता हे खालवर हे व्यवस्थित करून घ्यायचं आहे पीठ हे आपल्याला.
आणि आता आपल्याला ही कडाकणी लाटून घ्यायची आहेत. आमच्या इकडे नऊ मा कडाकण्यांची माळ घातली जाते. तुमच्या इकडे किती कडाकण्यांची माळ घातली जाते मला कमेंट करून नक्की सांगा. तर अशा प्रकारे मी नऊ गोळे हे करून घेणार आहे. आधी देवीला कडाकण्यांची माळ करणार आहे. तर इथे थोडंसं मी गोळ्यांना पीठ लावून घेणार आहे आणि मगच लाटणार आहे, म्हणजे कडाकणे अजिबात आपल्या पोळपाटाला चिटकणार नाहीत यासाठी. इथे तुम्ही तेल लावूनसुद्धा लाटू शकता, काही हरकत नाही, पण मी ते पीठ लावून लाटणार आहे. तर पातळ अशी कडाकणी मी लाटून घेतलेली आहेत आणि एका पेनाचं टोपण घेतलेलं आहे, त्याने आपल्याला होल करून घ्यायचा आहे आणि एक काटा चम्मच घ्यायचा आहे, जेणेकरून कडाकणी आपली जास्त अशी फुगू नये यासाठी त्याने टोचून घ्यायचं आहे आपल्याला, म्हणजे कडाकणी आपली व्यवस्थित फुगणार नाहीत आणि एकसारखी अशी पातळ होतील. इथे मी देवीचे दागिनेसुद्धा बनवून घ्यायला लागलेले आहे. तर ही माझी कर्णफुलं झालेली आहेत देवीसाठी आणि देवीला वेणी बनवणार आहे आणि ही देवीची जोडवी आहेत. तर तुमच्या इकडे केली जातात का ते मला कमेंट करून नक्की सांगा. तर अशा प्रकारे मी देवीची वेणीसुद्धा ही करून घेतलेली आहे. तर आता कुंकवाचा करंटासुद्धा केलेला आहे. आता आपण बनवणार आहे तो म्हणजे कंगवा बनवणार आहे. मी इथे चौकोनी आकारचा कंगवा बनवणार आहे आणि अशा प्रकारे काटा चम्मचच्या साहाय्याने त्याला जे आपले दात असतात कंगव्याचे ते अशा प्रकारे मी केलेले आहेत. तर इथे माझ्या मुलगीने सुद्धा दागिने करू लागलेले आहे. तर जवळजवळ माझे कडाकणे आणि देवीचे दागिने करून झालेले आहे. तर आधी मी कडाकणे तळून घेणार आहे. तर अशा प्रकारे आपल्याला सगळी कडाकणे वगैरे आणि देवीचे दागिने सुद्धा तळून घ्यायचे आहेत. तर जास्त तेल कडक करून घेऊ नका, नाहीतर कडाकणी करपण्याची शक्यता असते. तर मिडियमच गॅस ठेवायचा आहे कडाकणी वगैरे तळताना, म्हणजे कडाकणी आपली अजिबातही करपत नाहीत आणि एकदम खुसखुशीत आणि कुरकुरीत होतात ही कडाकणी. याच्या आधीसुद्धा मी रव्याच्या आणि मैद्याच्या कडाकणींचा व्हिडिओ अपलोड केलेला आहे, तो सुद्धा तुम्ही नक्की जाऊन पहा. तर अशा प्रकारे कलर आला की आपल्याला ही कडाकणी काढून घ्यायची आहेत. एकदम साधी आणि सोपी ही रेसिपी आहे कडाकण्यांची, तुम्ही नक्की ट्राय करून बघा आणि देवीला सुद्धा तुम्ही दागिने अशा प्रकारे नक्की करून बघा, नक्की तुम्हाला जमतील. तर आमच्या इकडे नवमीला ही माळ घातली जाते, देवीला अर्पण केली जाते कडाकण्यांची आणि दागिन्यांची. तुमच्या इकडे केली जाते का ते मला कमेंट करून नक्की सांगा. तर दागिने तळताना सुद्धा खूप काळजी घ्यायची, झारीमध्येच दागिने धरायचे आणि तळून घ्यायचे, म्हणजे अजिबात ते दागिने तुटले जात नाहीत यासाठी. तर इथे मी कंगव्याला थोड्याशा चम्मचच्या साहाय्याने मी ह्याला टोचा दिल्या नव्हत्या, त्यामुळे हे कंगव्याची कडाकणी जी आहे ती फुगायला लागलेली आहे. तर अशा प्रकारे ही कडाकणी होतात. तर देवीचे दागिने आणि सगळं काही मी तळून घेतलेले. तरी ते बघू शकताय देवीचे दागिने आणि माझी कडाकण्यांची माळ तयार झालेली आहे.
तर मी काय काय केलं ते बनवून सांगते तुम्हाला. मी ते जोडवी केलेले आहे, देवीच्या बांगड्या केलेल्या आहेत, एक कंगवा केलेला आहे, देवीची वेणी केलेला आहे, मंगळसूत्र केलेलं आहे, कुंकवाचा करंटा केलेला आहे आणि देवीचं पंजन आणि कर्णफुले केलेले आहेत. आणि हे अशा प्रकारे मी कडाकण्यांची माळ केलेला आहे. तर नक्की तुम्ही या नवरात्रीला नक्की ट्राय करून बघा, तुम्हाला नक्की जमेल. तर आमच्या इकडे अशा प्रकारे देवीचे दागिने आणि कडाकण्यांची माळ केली जाते. माझी तर नवमीची सगळी तयारी झाली, तुम्ही पण नक्की ट्राय करून बघा. आणि आजची देवीची माळ आणि दागिने कसे वाटले कमेंट करून नक्की सांगा. तर अशा प्रकारे एकदम कुरकुरीत आणि खुसखुशीत ही कडाकणी होतात. तर पारंपरिक पद्धतीने मी सगळं तुम्हाला दाखवलेलं आहे. हे देवीचे दागिने आणि तुम्हाला कडाकण्यांची माळ आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी सारिका कुकिंग रेसिपी पाहत राहा. धन्यवाद.